पी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले व मातृभूमी बेकर संस्थेच्या संयुक्त विद्यमाने जुन्नर तालुक्यातील ऑपरेशन सिंदूर मिशनमध्ये शहीद झालेल्या जवान संदीप गायकर यांच्या सन्मानार्थ भावपूर्ण श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमात जुन्नरचे आमदार शरद सोनवणे व माजी आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते शहीद जवानांच्या वडिलांना स्मृतिचिन्ह प्रदान करून गौरवण्यात आले याप्रसंगी आमदार शरद सोनवणे यांनी शहीद सैनिकांच्या कुटुंबियांना सर्व शासकीय योजनांचा लाभ जागेवरच देण्याचा निर्धार व्यक्त केला माजी आमदार बेनके यांनीही आदिवासी व भटक्या विमुक्त समाजाच्या आणि सैनिकांच्या प्रश्नांना सरकार दरबारी प्रभावीपणे मांडण्याचे आश्वासन दिले कार्यक्रमाच्या सुरुवातीस शहरातून विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी भारतीय सैनिक अमर रहो अशा घोषणा देत देशभक्तीपर फेरी काढली

দেশ <test> <tank> <stank -row>

ब्राह्मणांना तिथं ब्राह्मण सत्कार केलाय त्यांचा दहशतवादीचा खातका केला तो अत्यंत दहशतवादीचा खातका करता करता त्याच्या छात्रपणे गोळी आणि आपल्या घराचा मुलगा तिथे शहीद झाला तो म्हणून आज आपण इथं स्वातंत्र्य एक तर महत्वाची गोष्ट आज ते काय अनेक करतात त्याच्यामुळे आपण आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चांगला निर्णय घेतला आणि ऑपरेशन सिंधूरच्या माध्यमातून पाकिस्तानला दिसत आपण आणि ते करून देशातल्या सगळ्या पक्षाचे खासदार नरेंद्र मोदी यांच्या सात पीड केल्या आणि सात टीम त्यांना चार चार पाच पाच देशामध्ये पाठवलं आणि त्या देशामध्ये सांगितलं की भारताची भूमिका काय भारताला कसा कष्ट भारताने पाकिस्तानला का हल्ला केला या सात पद्धतीने संपूर्ण जगाला नाश आणि त्याच्यामध्ये फक्त भारतीय जनता पार्टीच्या खासदार नव्हते त्याच्यावरती सत्ताधारी पार्टीचे पण खासदार होते विरोधी पार्टीचे पण खासदार होते अशा टीम केली

सगळ्या नागरिकांचा पद त्यांनी तुम्ही जबाबदारी एकत्र आलो पाहिजे हा विचार करणार आम्हाला घेणार असं मला इथं वाटत आज हे सगळे लोक जनता जे वेगवेगळ्या पार्ट पिल्ल्या त्यांच्यासाठी सातत्याने लढत आहे गेल्या अनेक वर्षापासून बेघरांचा प्रश्न ते संवाद वाटत आहे ज्या बेळघरांना घर ज्या त्यांनी झगडत नाही याच्या आधी अनेक राज्यांचे प्रयत्न करत होते अजून एक आत्ताच्या आमदारांवरती त्यांनी निश्चित प्रकारे घोषणा केली आहे की या बेघरात भरत आणि ते कंटिनिमाने असते तर ती कंटिन्यूर्माण करते आणि ह्या बेघरांड गोष्ट जसं नरेंद्र मोदी असेल देवेंद्र फडणवीस करते यांनी सांगितले की महाराष्ट्र आम्ही वीस जास्त तीनदा करणार आहे

घर मदत झाली तरच ते विशेषतः शासनाचा कसा ऑनलाईन मागायची कल्पना आहे पण आधीच कार्यक्रमाच्या नियोजना म्हणजे फार कळत तर निदान परिषदिधी किंवा प्रतिनिधी राहायला पाहिजे शेवटी शासनामध्ये काम करणारे लोक आहेत ते शासकीय आणि शासकीय सेवक लोक दोन आणि सेवक नोकर म्हणजे वेतन घेऊन काम करणार आहे आणि सेवक म्हणजे तो वेतन तर घेतो पण प्रामाणिक आत्मसमर्पाने देवानी सेवाभाव मध्ये काम करणार आहे शास्त्राच्या प्रत्येक अधिकारी सेवक करून काम करतो नोकर सारखा जर काम करत असेल तर नोकरासारखी आहे

सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम